मित्रांनो, आपण समोर बैल बघताय. मी सांगण्याआधी सर्वांना हा बैल ओळखलाच असेल. कुठलाही बैल सांगा बरं. मित्रांनो, आसनगावकरांचा दबंग. तसं बघायला गेलं तर बैलाचा बराचसाच काळ बंदीमध्ये गेला आणि बिनजोडमध्ये दबंगची बिनजोड बघायची म्हटलं आणि धरायची म्हटलं तर भल्या भल्यांना घाम फुटत होता. मित्रांनो, आता अजूनही बैल आजारपणातनं उठून आता अनेक मैदानं गाजवतोय. पाठीमागच कारंडवाडीचं मैदान झालं, तिथे एक नंबरचा मानकरी हा दबंग झाला होता. बैलाला बघण्यासाठी लोकांची झुंबड. बघा, इतिहास लिहिणारी काहीच बैल असते ती, त्यातील हा विनोद काका आसनगावकरांचा दबंग. मित्रांनो, बैल इतका जबरदस्त आणि पाठीमागच्या तुम्ही व्हिडिओ दबंगच्या इंस्टाग्राम, फेसबुकवरती जाऊन बघू शकताय. एक बैलगाडी क्षेत्रातील सर्वात टॉपचा बैल म्हटलं तरी हरकत नाही असा दबंग.